तर मित्रांनो, आपण आता माळेगावमधील शिवशक्ती चौकामध्ये आहे. माळेगाव नगर पंचायतीचं बिगुल वाजलेलं आहे आणि सर्वांना तर माहितच आहे, आता उमेदवार पण डिक्लेअर झालेले आहेत, पण प्रत्येकांना काय म्हणतात ना, काही ना काहीतरी कामाची गरज असते. तर शेजारी आपल्या ताई उभा आहे. ताई नमस्कार.
नमस्ते.
ताई, तुम्हाला काय सांगायचं आहे, आज ही माळेगावमधील नगरपंचायत कशा पद्धतीने काम करेल ते उमेदवार?
नगरपंचायत म्हणजे आजपर्यंत गेली 10 वर्ष मी या गावची रहिवासी आहे, म्हणजे लग्न झाल्यापासून मी इथे आले. तर विकास कामांचा विचार केला तर काही उमेदवार खरंच मनापासून काम करतात आणि काही अशी लोक असतात, मी कोणाचे नाव नाही घेणार, पण मत मागण्यापर्यंत खूप म्हणजे प्रेमानं बोलतात, येतात.
बरोबर आहे,
मतदान झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर ती लोक आपल्याकडे बघत पण नाहीत, म्हणजे आपण म्हणजे ओळख पण दाखवत नाही.
बरोबर आहे.
आपल्या समस्या सोडवायच्या तर
आपण जरी रोडने गेलो तरी ते काहीच बोलत नाही, काहीच नाही, समस्या तर लांबच राहिलं.
दूरच, पण हो, म्हणजे स्वतःच बघण्यापेक्षा आपण म्हणजे गावासाठी निवडून आलेलो आहोत, तर आपली खरंच जबाबदारी बनते की आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण ज्या गावामध्ये राहतो त्याला जर आपण कुटुंब समजून जर आपण काम केलं तर नक्कीच आपल्या गावाचा विकास होईल असं मला वाटतं.
आता उमेदवार जे उभे राहिलेले आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हीच अपेक्षा आहे, कारण गेली 4-5 वर्ष गावाला आमचा प्रतिनिधी नाहीये. सीओवरती आमचं काम चाललंय, तर बऱ्याचशा समस्या अशा प्रलंबित आहेत. वारंवार हेलपाटे मारले तरी कामं अशी पूर्ण होत नाहीत आणि त्यामुळे काय होतं, नागरिक असे नाराज होऊन जातात आणि ती समस्या समस्याच राहते.
होत नाही. नक्कीच.
असे अनेक लोक येतात जातात, पण आता उदाहरणच द्यायचं झालं तर रस्ते होतात, निधी येतो, रस्त्याची कामं होतात, पण त्या ज्या अपेक्षेने आम्ही म्हणतो ना की व्हायला पाहिजे तशी ती कामं होत नाहीयेत.
बरोबर आहे. जसं रोडचं काम व्हायला पण तसं काम होत नाही. बरोबर आहे,
मग अशीच अपेक्षा आहे की प्रत्येक जण पोट भरायलाच एखाद्या पदावरती म्हणजे खातेच असतात.
बरोबर आहे.
आता माझी अशी अपेक्षा आहे की थोडंसं प्रमाण खाण्याचं कमी केलं ना, रस्त्याची चांगली कामं केली तर म्हणजे लोकांना पण फायदा होईल.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण अपघात असे होतात, छोटे छोटे सहज जरी माणूस पडलं, वयस्कर किंवा लहान मुलं, त्यांना खूप किंमत मोजावी लागते.
बरोबर आहे,
मग इकॉनॉमिकच नाही तर पण शारीरिक पण त्यांना म्हणजे अपंगत्व पण बऱ्याच जणांना येतं. अशा बरीचशी उदाहरणं आम्ही बघितलेत. वारंवार अपघात, तुम्हाला जिथं स्पीड ब्रेकर असा वाटतो किंवा चौकामध्ये जे आज ज्वलंत समस्या म्हणजे आमची पार्किंगची आहे.
बरोबर आहे.
कुठेही जावं तिथं दुकानांच्या कडेनं समोर सगळं पार्किंग असतं, त्यामुळं रस्त्यानं जाताना सुद्धा पायी चालणाऱ्याला जाता येत नाही.
जाता येत नाही.
अशा ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत, तर मला असं वाटतं की प्रशासनानं किंवा आपल्या प्रतिनिधींनी त्याकडे जातीनं लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच.
आपल्या ज्या वार्डातल्या किंवा गावातल्या काय समस्या आहेत हे आपल्याला सांगायला नाही पाहिजे. तुम्हाला दिसतच ना, तुमच्या घरासमोर जर कचरा झाला तर आपण झाडतोच ना, तर मग गावात पण असं कुठं कचरा होऊ नये बाबा, तिथं जातीनं लक्ष घातलं पाहिजे.
बरोबर आहे,
आणि मोकाट कुत्र्यांचा खूप सुळसुळाट गावात झालाय.
गेली 10 वर्षापूर्वी डुकरांचा सुळसुळाट तो म्हणजे खरंच त्यावेळेसचे जे प्रतिनिधी होते, मी नाव नाही घेणार, पण त्या लोकांनी खरंच ते काम केलं तर एकही आज डुक्कर तुम्हाला गावात असं मोकाट फिरताना दिसणार तर मला असं वाटतं की जे कुत्र्यांचं आता नागरिकांना खूप चावा घेतात, आज लसी पण उपलब्ध नाहीयेत, तर त्याचा पण थोडा बंदोबस्त, अशा काही समस्या असतात की त्याचा सर्वांना त्रास असतो, अशा समस्यांवरती काम करावं एवढीच अपेक्षा आहे.
बरोबर आहे. काम करून ते हे केलं. नाही, दिसतच नाही मला, दिसतच नाही. बरोबर आहे.
सर्वांना शुभेच्छा.
नक्कीच. धन्यवाद ताई.